तीन शब्दांमध्ये तुम्हाला मग तीन गोष्टी कळतील की हा आप, तुमचा जो टोटल सिलेबस आहे नीतिशास्त्राचा, त्याच्यामध्ये पहिला पार्ट जो आहे तो आहे नीतिशास्त्र म्हणजे फिलॉसॉफी, तत्वज्ञानाचा पार्ट, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे खूप तत्वज्ञानी त्यांचा आपण अभ्यास करणार आहे. त्याच्यामध्ये ॲरिस्टॉटल, प्लेटो, सॉक्रेटिस, बुद्ध धर्मदर्शन, जैन धर्मदर्शन, भगवद्गीता, बेंथॅम, कांत, गांधी, जॉन लॉक हे सारखे खूप सारे थिंकर्स ज्यांचा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये खूप खूप कामाचे आहेत, गरजेचे आहेत, त्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. सो नीतिशास्त्र म्हणजे तो फिलॉसॉफी, तत्वज्ञानाचा पार्ट, जो एक पार्ट आहे तुमच्या पार्ट आहे विश्वासार्हता किंवा इंटिग्रिटी. ओके, आणि इंटिग्रिटी ही जी टर्म आहे ती थोडी प्रशासनासंबंधित आहे, ॲडमिनिस्ट्रेशन, जी पर्सनल लाईफ संबंधित पण आहे, पण इथे सिलेबसमध्ये ती प्रशासनाच्या संदर्भात administration or administrative ethics, okay, प्रशासनातील नैतिकता त्या संदर्भातली ही टर्म आहे. आणि त्याच्यामुळे विश्वासार्हता, ओके, हा जो शब्द आहे त्याच्या अंडर म्हणजे सिलेबसचा जो एक पूर्ण पार्ट येतो तुमच्या, तो दुसऱ्या सेगमेंट च्या खाली, तो म्हणजे तुमची प्रशासकीय नैतिकता, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इथिक्स. तिसरा जो पार्ट आहे तो आहे अभियोग्यता. अभियोग्यता म्हणजे ॲप्टिट्यूड. ओके, सो ॲप्टिट्यूड की तुम्ही हा जो अभियोग्यता पार्ट आहे, ॲप्टिट्यूड, ॲटिट्यूड, जे सिव्हिल सर्व्हिससाठी वृत्ती, मूल्ये, हा जो पार्ट आहे तो म्हणजे तुमचा सायकोलॉजी पार्ट, मानसशास्त्राचा भाग सिलेबसचा. सो ओव्हरऑल तुमचा जो सिलेबस आहे, ओके, हा तीन भागांमध्ये डिवाइड आहे. एक आहे नीतिशास्त्र, फिलॉसॉफी, इंटिग्रिटी that is प्रशासकीय कारभाराशी संबंधित भाग, आणि अभियोग्यता that is मानसशास्त्राचा भाग किंवा मानसशास्त्रीय संकल्पना, तो सर्व भाग आहे. आणि त्याच्या पुढे मी एक शब्द वापरलेला आहे, ओके, तो म्हणजे काय की संकल्पनात्मक अभ्यास, जो सिलेबसमध्ये नाहीये, जो मी शब्द इथे टाकलेला आहे. कारण जसे आठ दहा वर्ष मी युपीएससीला दिल्लीमध्ये शिकवतो, ओके, आणि ते स्वराज अकॅडमीच्या बॅनरखाली धनंजय मते सर, अवधूत कल्याणे सर, त्यांच्यासोबत पवन सर जे इतिहासाचे.